भारताच्या 77व्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने भारतीय सेनेच्या स्कूल ऑफ आर्टिलरी देवळाली यांच्या वतीने भव्य शस्त्रसामग्री प्रदर्शन व अत्याधुनिक ड्रोन शोचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात भारतीय सेनेच्या आधुनिक युद्ध तंत्रज्ञानासह आपत्ती व्यवस्थापन व जलद प्रतिसाद क्षमतेचे प्रभावी सादरीकरण करण्यात आले. या शस्त्रसामग्री प्रदर्शनात आर्टिलरी रेजिमेंटकडे असलेल्या विविध तोफ प्रणालीचा समावेश होता. यामध्ये light mortar, field guns, medium calibre artillery तसेच रॉकेट व मिसाईल लॉन्चर्स यांचे प्रत्यक्ष दर्शन नागरिकांना घडवण्यात आले. प्रत्येक शस्त्र प्रणालीची सविस्तर माहिती सैन्य अधिकाऱ्यांकडून देण्यात आली आहे. कार्यक्रमातील विशेष आकर्षण ठरला तो ड्रोन शो. टेहळणी, निरीक्षण आणि लक्ष्य निश्चितीसाठी वापरण्यात येणाऱ्या 8 सर्व्हेलन्स ड्रोननी समन्वयित उड्डाण करत उपस्थितांची लक्ष वेधले. तसेच FPV ड्रोनचे गतिमान प्रात्यक्षिक सादर करण्यात आले. हा ड्रोन ताशी सुमारे 250 किमी वेगाने उडू शकतो व आधुनिक युद्धात आत्मघाती मोहिमांसाठी वापरण्यात येतो. ड्रोन शो नंतर जलद प्रतिसाद पथक तर्फे टॅक्टिकल रूम इंटरव्हेन्शनचे प्रात्यक्षिक सादर करण्यात आले. बंद खोलीत संशयित व्यक्तीला सुरक्षितरित्या ताब्यात घेण्याची प्रक्रिया, नियंत्रित प्रवेश, खोली क्लिअर करणे आणि कायदेशीर अटक यांचे अचूक सादरीकरण करण्यात आले. या संपूर्ण उपक्रमातून भारतीय सेनेचे सज्जता, आधुनिक तंत्रज्ञानातील प्रावीण्य आणि नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी असलेली तत्परता प्रभावीपणे अधोरेखित झाली आहे. वृत्तसंकलन विभाग, AB news, Nashik.